जेव्हा लोक तुम्हाला कमी, दुर्बल समजतात तेव्हा काय करायचे? शांत राहा. त्यांना वाटू द्या की तुम्ही दुर्बल आहात, पण आतून स्वतःचं प्लॅनिंग करत राहा. त्यांच्या बोलण्याला लगेच उत्तर देऊ नका. शांत राहून त्यांची अस्वस्थता वाढवा. कमी बोलून जास्त ऐका. माहिती तुमच्याकडे साठत राहते. नकळत हसत राहा. त्यांना वाटतं तुम्हाला कळत नाही, पण तुम्ही त्यांच्या डावाचा अंदाज घेत असता. तुमच्या क्षमतेला कमी लेखत असताना त्यांना अजिबात थांबवू नका. तेच त्यांच्या घसरणीची सुरुवात असते. कुठलाही मोठा निर्णय लगेच घेऊ नका. त्यांना वाटू द्या तुम्ही गोंधळलेले आहात, पण प्रत्यक्षात तुम्ही काळजीपूर्वक चालत असता. तुमची ताकद शेवटी दाखवा. लोक विसरतात की शेवटी धक्का मोठाच असतो. जास्त बोलणाऱ्यांना त्यांच्याच शब्दात अडकवा आणि त्यांचं उघड होऊ द्या. लहान कामं घेतली तरी ती परिपूर्ण करा. लोक हळूहळू भीतीने बघायला लागतात. त्यांच्या सल्ल्याला हो हो म्हणा, पण करा नेमकं उलटं. वेळ आली की एकदम योग्य आकडे, डेटा, पुरावे काढा. ते गारद होतील. त्यांच्या गैरसमजाचा फायदा घ्या. तुम्ही दुर्बल वाटता, ते आक्रमक होतात आणि चुकतात. शांतपणे त्यांची चूक सर्वांसमोर दाखवा. लोक तुमचं गुपित ओळखू लागतील. कमी दिसणं पण योग्य ठिकाणी मोठं वागणं ही इफेक्टिव्ह स्ट्रॅटर्जी आहे. जेव्हा सगळे थकल्यावर हार मानतील तेव्हा तुम्ही तुमचं बेस्ट द्या आणि बाजी उलटवा.